नमस्कार, मी Dr. Manisha Khairnar. आयुर्वेदामध्ये काही वेगवेगळे दिनचर्यामधल्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या की आपल्या हेल्थ मेंटेन करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये ज्या आपण रोज करू शकतो त्या खूप साध्या साध्या गोष्टी पण आहेत आणि आपण वेळ काढून करू शकू अशा पण गोष्टी आहेत. सध्या आपण ह्या विषयावर बघूयात की ज्या रोजच्या रुटीनमध्ये आपण काही गोष्टी बदल करू शकतो किंवा ॲड करू शकतो आणि आपली हेल्थ मेंटेन ठेवू शकतो किंवा अपग्रेड करू शकतो. तर ह्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण घरी प्रत्येकजण करू शकतो आपलं रोजचं रुटीन म्हणून. तर त्याच्यामध्ये आहे की कवल आणि गंडूश अशी नावं आहेत त्याला. थोडक्यात आपण एक खोबरेल तेल घ्यायचं आहे, ते साधारण आपलं तोंड भरेल असं साधारण एक दोन ते तीन चमचे तोंडामध्ये भरून घ्यायचं आहे, ओठ बंद करून. मग दोन ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. पहिलं ऑप्शन की तुम्ही ते होल्ड करून ठेवायचं आहे, जे तोंडात ते तेल घेतलेलं आहे ते होल्ड करून ठेवायचं आहे आणि पाच मिनटं, सहा मिनटं, दहा मिनटं जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ ते होल्ड करायचं आहे आणि त्याच्यानंतर ते तुम्ही बेसिनमध्ये थुंकून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही गरम पाण्याने गुळण्या करू शकता. आणि कवलमध्ये काय आहे की तुम्ही तेल प्यायचं आहे आणि ते गुळण्या करायचं आहे की ते तुमच्या दातांना, हिरड्यांना लागेल आणि तोंडामध्ये फिरेल अशा पद्धतीने त्या गुळण्या करायच्या आहेत. तर हे जे दोन्ही उपाय आहेत हे आपण जेवढा वेळ शक्य आहे पाच मिनटं, दहा मिनटं होल्ड करायचं आहे. तर ह्याचे फायदे भरपूर आहेत. फायदे असे आहेत की आपण आपल्या दातांची सेन्सिटिव्हिटी, गम्सची स्ट्रेंथ ह्या गोष्टी सुधारू शकतो. काही जणांना वारंवार तोंड येतं, काही बारीक अल्सर्स होतात, त्यांना पण ह्या गोष्टी फायदा देतात. कधी कधी जर अल्सर खूप दिवसांचा असेल तर तुम्हाला डॉक्टरांशीच कन्सल्ट करायला लागेल, पण जर वारंवार छोट्या मोठ्या कारणाने तोंड येतंय तर त्याचा पण तुम्हाला फायदा होईल. घसा आपला जो आहे साऊंड बॉक्स म्हणू, त्याची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हायला पण ह्याची हेल्प होत असते. आणि जर आपण ह्याच्यासाठी सध्या मी तुम्हाला सांगेन की खोबरेल तेल तुम्ही वापरू शकता. अजून इतर पर्यायांमध्ये येतं की तिळाचं तेल असेल तर वापरू शकता. काही जणांना ऑलिव्ह ऑइल यूज करायचं असेल तर ते पण यूज करू शकतात. पण मला असं वाटतं की खोबरेल तेल हे त्या मानाने स्वस्त पण असतं, स्मेल पण जरा आपल्याला बरा वाटणारा असतो, तर ते आपण वापरलं तर चालेल. रोजच्या रोज तुम्ही ही गोष्ट केली तरीही चालेल किंवा आठवड्यातनं तुम्हाला वाटलं तीन वेळा किंवा एक दिवसाआड असं पण तुम्ही ह्या गोष्टी करू शकता.
वेट लॉससाठी पण ह्याचा फायदा होतो, कारण आपल्या तोंडामधले जे टॉक्सिन्स असतात तर ते पण बाहेर पडायला मदत होतात. ओव्हरऑल कुठूनही टॉक्सिन्स बाहेर पडतील तर बॉडीमध्ये एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट व्हायला मदत होते आणि वेट लॉससाठी पण मदत होते. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या चेहऱ्याची कांती उजळते ह्याच्याने, तुमच्या दातांना मजबूती येते, हिरडे स्ट्रॉंग होतात आणि फेससुद्धा तुमचा अगदी ग्लो येतो ह्याच्यामुळे. तर इन्स्टेड ऑफ व्हिजिटिंग पार्लर्स जर आपण ह्या गोष्टी पण करत राहिलं तर आपल्याला रोजच्या रोज ह्याच्यामध्ये निश्चित सुधारणा दिसेल. तर चला मग आपण करूयात हे. किमान आठवड्यातनं एक वेळा तरी सुरू करा आणि हळूहळू वाढवत ते रोज केलं तरी चालेल. तुम्हाला जर रोज वेळ नसेल तर तुम्ही एक दिवसाआड असं करू शकता किंवा twice a week, once a week असं तरी करा. निश्चित तुम्हाला दातांची सेन्सिटिव्हिटी, दात किडणे, दातात खड्डे पडणे ह्या गोष्टींमध्ये सुधारणा दिसून येईल. आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्ही पहिल्यांदा ही गोष्ट करायची आहे. आफ्टर गार्गलिंग विथ ऑइल मग तुम्ही करू शकता की ब्रश करणं आणि जे तुमचं रुटीन आहे पुढचं ते फॉलो करा. हे गार्गलिंग करताना ते प्यायचं नाही आहे तेल हे मात्र आठवणीने लक्षात ठेवा. जे काही तुम्ही गुळणी करणार आहात किंवा होल्ड करणार आहात तर ते तुम्ही स्पिट आउट करायचं आहे, थुंकून द्यायचं आहे. Okay, so follow this step and get benefits of it. Bye.